निर्दयीपणा, जसं आम्ही या ठिकाणी म्हटलंय, असंवेदनशील अवेदन असंवेदनशीलता, त्यानंतर निष्क्रियता दुसरी असू शके असू शकणार नाही. सरकारच्या सरकारी यंत्रणाच्या प्रशासकीय प्रशासकीय दाखले, परवानगी यासारख्या गोष्टीमुळे जर का वीस वर्ष प्रकल्प रखडला असेल तर याला जबाबदार कोण? कामगार जबाबदार आहेत. कामगारांची कोणतीही जबाबदारी यामध्ये दिसून येत नाही. कामगार एक टक्क्याचा देखील यामध्ये या गोष्टीला जबाबदार नाही. तरी देखील आजच्या भावाच्या आज जो भाव आहे घरांचा, तुम्ही बांधणार आहे त्या घरांचा जो भाव होणार आहे, जी काही किंमत होणार आहे, मोठ्या मनाने कामगार द्यायला तयार आहे. ही मोठी गोष्ट आहे. कामगाराने वीस वर्षाचा त्याचा संसार, वीस वर्षाचा त्याचा वनवास तुम्हाला माफ केलाय. त्याच्या कुटुंबाची झालेली हाल अपेष्टा, खेडेगावात इतर ठिकाणी कुटुंब राहत होते, कामगार रस्त्यावर, पेढीवर, गाडीवर राहत होते. इतक्या हाल अपेष्टा करून देखील कामगार आज आपल्याला नियमित ठरल्याप्रमाणे पैसे देऊन घरे घ्यायला तयार आहे. असं असताना देखील वीस वर्ष झालेल्या रखडपट्टीचा भुर्दंड हा सरकारला वसा सरकारने स्वतः सहन करायला पाहिजे. वीस वर्षाचा भुर्दंड जर सरकारवर टाकला तर आजच्या तारखेला कामगारांना विनामूल्य घरं मिळायला पाहिजेत. विनामूल्य घर दिलं तर वीस वर्षाचं झालेलं नुकसान या कामगारांचं भरून निघणार नाही. अशी गोष्ट असताना आपण ताबडतोब निर्णय घ्यायला मागे पुढे बघता. मुख्यमंत्री साहेब, गांभीर्याने विचार करा. अत्यंत दुर्दैवी हा प्रतिसाद आहे. साडेतीन वर्षापासून आपल्या बरोबर पत्रव्यवहार चाललेला आहे. आताचं सरकार अडीच वर्षापासून बसलेलं आहे. किती पत्रव्यवहार झाले आपण वाचले का? वाचले नसतील तर ती फाईल काढून वाचा. आपल्याला किती निवेदन झाली त्याची संख्या मोजा. आणि या कामगारांचं काय चुकलं, आपण का त्यांच्या बरोबर अशी वागणूक देता त्यांना, याचं उत्तर द्या. अजून किती दिवस या कामगारांनी या ठिकाणी उपोषण करायचं? यांना कामधंदा नाही का? गोरगरीब कामगार या ठिकाणी येऊन बसतात. आझाद मैदानाशिवाय इतर ठिकाणी आंदोलन करायला अधिकार नाही. नाहीतर यांनी मंत्रालयात गेले असते, कुठे रस्त्यावर बसले असते. कायद्याचं पालन करत असेल तुम्ही दुर्लक्षित करता.
करून आज ते आझाद मैदानात
आझाद मैदानात बसलेल्या लोकांना तुम्ही दुर् दुर्लक्षित करता. म्हणजे ही यंत्रणा, ही उपाययोजना नक्की आमच्या हितासाठी आहे. आम्हाला या ठिकाणी खरोखर न्याय मिळू शकतो याच्यावर आम्हाला शंका वाटायला लागली. लोकांना आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी, आपल्यापर्यंत पोचू नये यासाठी, लोकांच्या समस्यांचा आपल्याला त्रास होऊ नये यासाठी जर का या ठिकाणी लोकांना बसायची व्यवस्था केली असेल तर ही देखील चांगली व्यवस्था नाही आहे, दुर्दैवी व्यवस्था आहे असं आम्ही ठामपणे सांगतो. कारण सहा महिने आम्ही इथे बसलेलो असताना एकदाही मुख्यमंत्र्यांची भेट होऊ शकलेली नाही. याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही. कसली संवेदनशीलता! लोकांनी पैसे पैसे तिकडे कामाधंद्याचे बुडवायचे, या ठिकाणी पैसे घालून बसायचं आणि तुम्ही मात्र त्या ठिकाणी सहा सहा महिने लांबून लांबून आमचं हे बघताय, सहनशीलता बघताय, किती दिवस बसताय ते बघताय, किती लोक येतात ते बघताय. या प्रकारे आपण जे करत आहात, गोरगरिबांच्या सहनशीलतेचा, गोरगरिबांच्या समस्यांचा, हे सामान्य कामगार सहा महिने या ठिकाणी बसलेत, आपण बसवलेत, आपण शासनाने, शासकीय यंत्रणेने या ठिकाणी यांना बसवण्यात भाग पाडले.